कहाणी सोमवारची खुलवर दुधाची एका परमेश्वरा तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता तो मोठा शिवभक्त होता त्याच्या मनात आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली प्रधानानं युक्ती सांगितली राजानं दवंडी पेटवली गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं सर्वांना धाक पडला घरोघरची माणसं घाबरून गेली झालं त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही वासरांना पाजलं नाही मुलांना दिलं नाही सगळं दूध देवळात नेलं गावातच सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा वरला नाही दुपारी एक चमत्कार झाला एक म्हातारी बाई होती तिनं आपल्या घरचं कामकाज आटपलं मुलाबाळांना खाऊ घातलं लेकेसुनांना सुनांना नावू घातलं गाईवासरांना चारा घातला त्यांचा आत्मा थंड केला आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध फूल घेतलं चार तांदळाचे दाणे घेतले दोन मेल्याची पाने घेतली आणि खुलभर दूध घेतलं बाई देवळात आली मनोभावे पूजा केली थोडं दूध नैवेद्याला ठेवलं देवाची प्रार्थना केली जय महादेवा नंदिकेश्वरा राजानं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं पण तुझा गाभारा भरला नाही माझ्या खुलभर दुधानं भरणार नाही पण मी आपली भावभक्तीने अर्पण करते असं म्हणून राहिलेलं दूध गाभारी अर्पण केलं पूजा घेऊन माघी परतली इकडे चमत्कार झाला म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला हे गुरुवानं पाहिलं राजाला कळवलं परंतु त्याचा काही केला पत्ता लागेना दुसऱ्या सोमवारी राजानं देवळी शिपाई बसवली तरीही शोध लागला नाही चमत्कारही असाच झाला पुढे तिसऱ्या सोमवारी राजा बसला म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला राजानं तिचा हात धरला म्हातारी घाबरून गेली तिला अभयवचन दिलं तिनं सा कारण सांगितलं तुझ्या आज्ञेनं काय झालं वासराचे मुलांचे आत्मे तळमळले मोठ्या माणसांचे हाय हाय माथी आले हे देवाला आवडलं नाही म्हणून भरत नाही याला युक्ती काय करावी मुला वासरांना दूध पाजावं घरोघर सगळ्यांनी आनंद करावा म्हणजे देवाचा गाभारा भरे देव संतुष्ट होईल नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं गावात दवंडी पेटवली चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली मुलाबाळांना वासरांना दूध ठेवून उरलेलं दूध देवाला वाहिलं हात जोडून प्रार्थना केली डोळे उघडून पाहता तो देवाचा गाभारा भरून आला राजाला आनंद झाला म्हातारीला इनाम दिला लेकीसुना घेऊन तो सुखानं नांदू लागला लेकीसुना घेऊन ती सुखानं नांदू लागली तसे तुम्ही आम्ही नांदू ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सफळ संपूर्ण